नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे खाजगी दुकानदारांना ठेकेदाराकडून कर पावतीची सक्ती. शहरातील अतिक्रमणधारकांना तसेच बाजारहाट करणाऱ्या व्यापाऱ्यांना येवला पालिका प्रशासनाने टेंडर पद्धतीने काढलेल्या ठेकेदाराकडून कर वसुलीच्या रोजंदारीने पावत्या फाडल्या जातात. परंतु खाजगी गाळेधारकांना दुकानाच्या सुद्धा रोजंदारीच्या सक्तीने कर वसुलीच्या पावत्या फाडत असल्याची तक्रार व्यापारी वर्गातून होत आहे. परिणामी व्यापारी वर्गात नाराजी पसरली असून संबंधित पावत्या कोणत्या नियमाने खाजगी दुकानदाराला फाडली जाते याबाबत व्यापाऱ्यांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. पालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन व्यापारी वर्गाला दिलासा द्यावा अशी मागणी व्यापारी करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.